अवैध कत्तलखाने जमीनदोस्त, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची कारवाई. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल होणार नाही याकरिता कडक पावले उचलल्यानंतर पोलीस प्रशासन व महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांच्या संयुक्त कारवाईत AhilyaNagar शहरातील कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील झेंडीगेट येथील पाच कत्तलखाने जमीनदोस्त करण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, AhilyaNagar यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलिसांकडून पोलीस ठाणे हद्दीत ठिकठिकाणी छापे टाकले. त्या ठिकाणचा पंचनामा केला असता सदरची जागा ही कोणाच्या मालकीची आहे हे निष्पन्न होत नसल्याने कोतवाली पोलीस स्टेशनकडून सदर जागेत अवैधरित्या कत्तलखाने चालू आहे. सदरचे कत्तलखाने उद्ध्वस्त करण्याबाबत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, AhilyaNagar यांचे मार्फतीने पोलीस निरीक्षक, कोतवाली पोलीस स्टेशन यांनी AhilyaNagar महानगरपालिकेचे आयुक्त यांना माहिती पाठवून महानगरपालिका AhilyaNagar यांच्या अधिपत्याखालील असलेले अवैध कत्तलखाने अतिक्रमण करण्याबाबत प्रस्ताव पाठवला होता. त्याच अनुषंगाने AhilyaNagar महानगरपालिका व AhilyaNagar पोलिसांकडून कारी मस्जिद समोर व्यापारी मोहल्ला झेंडी गेट AhilyaNagar, बावीस नंबर मस्जिद शेजारी झेंडी गेट AhilyaNagar, बागवान गल्ली ए वन बिर्याणी हाऊसचे पाठीमागे झेंडी गेट AhilyaNagar, सरकारी शौचालयाचे समोर व्यापारी मोहल्ला झेंडी गेट AhilyaNagar, कुरेशी मस्जिदजवळ झेंडी गेट AhilyaNagar अशा ठिकाणचे एकूण पाच अवैध कत्तलखाने महानगरपालिका व पोलीस प्रशासनाने जमीनदोस्त केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, AhilyaNagar.